जय स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत स्वामींची अशी एक कथा जी भक्तांच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडवते. ही गोष्ट आहे रामा नावाच्या एका गरीब शेतकऱ्याची. तो महाराष्ट्रातल्या एका खेड्यात राहत होता. त्याचं आयुष्य अत्यंत हाल अपेष्टांनी भरलेलं होतं. पावसाअभावी पीक उगवत नसे, कर्ज वाढत होतं आणि घरच्यांना खायला अन्नही नव्हतं. रामा रोज रडायचा, देवाला विचारायचा, हे देवा, मी काही वाईट केलं का? माझ्यावरचं संकट का? एक दिवस गावात एक साधू आला. त्याने रामाला विचारलं, अरे भक्त, इतका त्रस्त का दिसतो आहेस? रामाने आपली कहाणी सांगितली. तेव्हा त्या साधूने म्हटलं, स्वामी समर्थांचं नाव घे, ते तुला रस्ता दाखवतील. सकाळी व संध्याकाळी जय जय स्वामी समर्थ म्हण आणि मनापासून प्रार्थना कर. रामा त्या दिवसापासून रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांची प्रार्थना करू लागला. घरात फारसं काही नव्हतं, पण त्याचं मन आता शांत झालं होतं. 2 आठवड्यानंतर गावात एक व्यापारी आला. त्याने एक इमानदारीने काम करणारा माणूस हवा होता. रामा त्या कामासाठी गेला. व्यापाऱ्याला रामा खूप आवडला. त्याने लगेच काम दिलं. एका गोडाऊनमध्ये व्यवस्थापक म्हणून त्याच्या पगारासोबत राहण्याची सोय देखील होती. आता रामा रोज काम करत होता, मनापासून प्रार्थना करत होता आणि हळूहळू त्याचं आयुष्य सुधारत गेलं. काही महिन्यात त्याने गावातल्या कर्जदारांची उधारी फेडली, घर बांधलं, पोरांना शाळेत घातलं. तो नेहमी म्हणायचा, स्वामी समर्थांनीच मला आधार दिला. माझा शेवट होणार होता, पण त्यावेळी त्यांनी मला उचलून धरलं. तर या कथेतून आपल्याला एवढाच संदेश मिळतो की श्रद्धा आणि सबुरी ठेवली की स्वामी समर्थांची कृपा नक्की होते. संकटे केव्हा मिटतील हे आपल्याला माहीत नसतं, पण देव काहीही अकारण घडवत नसतो. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, रोज फक्त 1 मिनिट जय स्वामी समर्थ म्हणा, तुमचं जीवन देखील बदलेल.